इथला काय कंत्राटी कामगार जास्त आहे आणि कायम कामगार कमी आहे. हाच मोठा दोनशे कायम कामगार आहे आणि साडेचारशे कंत्राटी आहे. आणि स्वरूप जर फॅक्टरीचं पाहिलं तर कायम कामाचं आहे. म्हणजे का होतंय का कंत्राटी कामगार केव्हा ठेवता येतं का जेव्हा कामच कंत्राट त्या पद्धतीचं सर, कंत्राट पद्धती म्हणजे दोन महिने चालणारा, तीन महिने लगातार नाही आहे, नियमित काम नाही आहे, तर तिथं नियमित कामाला जर कंत्राटी नेमत असेल तर ते कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे. त्याबाबतचे काही विषय आहे. काही महिलांना पी एफ वगैरे ग्रॅज्युएटी वगैरे भेटलेली नाही आहे, तोही विषय आहे, तो तर कायद्यानं द्यायलाच पाहिजे. आणि या सगळ्या मागण्या घेऊन आता पंधरा एकंदरीत मुद्दे आहे, त्याच्यावर आता सात दिवस वाट पाहू, नाहीतर मग आंदोलनाच्या भूमिका घेऊ. आणि आज आता आम्ही निवेदन दिलेलं, एच आर इथं मुद्दामून हजर नाही आहे असं एकंदरीत चित्र आहे. पण डायरेक्टर अशोकजी राठी आहे, त्यांच्यासोबत आमची चर्चा झाली आणि त्यांनी आमच्या लेखी निवेदनाला आठ दिवसात उत्तर लेखी स्वरूपात देऊ असं त्यांनी सांगितलं. पण भारताचा काय जगाचा इतिहास आहे, कामगाराच्या कामगाराला शोषण करूनच कंपनीचे नफे वाढलेले आहे, हे तर अधोरेखित आहे, मला माहीत आहे. जसं शेतकऱ्याला लुटून जेव्हा देश चालतं तसंच कामगाराला शोषण करून कंपन्या मोठ्या होतात. यांच्या अधिकाऱ्यांचे पगार पन्नास साठ सत्तर हजार राहतं, यांचे कॅबिन यांचे सगळे चोचले पुरवाले कंपनीला पैसे असतं, पण कामगारासाठी मात्र यांच्याकडे पैसे नसतं. म्हणजे त्यांना मुद्दामून ताणून घ्यायचं गुलामीसारखं. ते जे पूर्वीची गुलामी थोडी क बदल झाला, पण गुलामीचे विचार मात्र कायम आहे आणि ते प्रहार मोडून काढल्याशिवाय राहणार नाही, ताकदीनं मोडेल. कंपनीला आमचा निर्वाणीचा इशारा आहे का कंपनी या कंपनीनं आमच्या कामगारांच्या घराच्या चुली चालू ठेवल्या, पेटवल्या, त्याच्याबद्दल आभारच आहे. परंतु शोषण करून त्यांना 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 कुठलं तरी आम्ही पाहतोय त्यांच्यावर अन्याय करून जर काही होत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही. चाहे कितना भी बंदोबस्त लगा दे, कुछ भी लगा दे, एकदा आम्ही भूमिका घेतल्यानंतर त्याची आरपारची लढाई घेतल्या कर केल्याशिवाय आम्ही राहत नाही. त्यांचा विषय आहे ना, विलिनीकरण करायचं नाही करायचं, कशासाठी करणार आहे, ते दोन पक्षाचा विषय आहे. आपण काय बोलणार आहे, आमचा तर पक्ष इतका लहान आहे, आम्ही काय बोलणार त्याच्यात. आम्ही कार्यानं मोठे आहोत पण राजकीयदृष्ट्या आम्ही फार लहान आहोत. तीस जून सरकारची आहे, एक जुलै आमची आहे. एक जुलैला या maharashtraतलं रेल्वेचं चाक धावू देणार नाही. परत तुम्हाला माणसं दिसणार नाही रेल्वे रुळावर, पण रेल्वे धावणार नाही हे शंभर. आम्ही त्याचं टेक्निक शोधून काढलेलं आहे.
ज़्यादा ज़्यादा सौ आदमी पूरी maharashtra के रेल रुका देंगे. आता ते अनेक संशय आहे. कसं आहे, माझं काय मत आहे का, अ, भाजप म्हटलं का आता संशयामध्येच पाहतो. म्हणजे त्यांनी खांद्यावर हात टाकला तरी लोक म्हणते हा मेला, त्याच्या खांद्यावर आपण टाकला तरी लोक म्हणतात ते, ते काय सापासारखे लोक आहे, ते विषारी नाग आहे साप म- भाजप म्हणजे. त्याच्यानं तो भाजपसोबत दुश्मनी भी नहीं दोस्ती भी नहीं, हम तो दुश्मनी कर चुके हैं. त्याच्यानं ते कधी नाग पाठवू शकतं आमच्याकडे. काय होतंय आखरी का, जर काही करायचं असलं तर तिथे चान्सेस वाढतात ना प्लॅस्टिकमध्ये, काचेमध्ये थोडे चान्सेस कमी होते, दुसरं काय. म्हणजे संभ्रम असेल कुठे ना कुठे. आणि मुळात अजितदादा म्हणे माझ्याजवळ पण फाईल आहे. अजितदादाची फाईल भाजपकडे होती. अजितदादाच्या लक्षात आलं का भाजपवाले जर फाईल ठेवू शकते तर आपणही फाईल ठेवू शकतो. आता त्यांची फाईल जर भाजपला भारी पडत असेल तर हे किंतु परंतु पुन्हा निर्माण होते. मला एक सांगा, साधी एस टी बस आपण डेपोत जागा असल्यावरच लावतो का नाही? आता जागा दिसलीच नाही. म्हणजे साधी गोष्ट आहे का, फ्लाईट जर आहे, विमान जर ते आहे तर ते कुठल्याही हजार टक्के जेथपर्यंत लँडची स्थिती येत नाही तेपर्यंत उतरायचं नाही, हे सगळ्या गाईडलाईन्स आहे. आणि त्याला कार्यक्रमच देतं का इथं जर उतरलं जात नसेल तर तुम्ही दुसरा एअरपोर्ट देतं ते लगेच. एक दोन तास पुण्याचा अंतर होता अर्ध्या तासाचं, का बरं केलं नाही? प्रश्नचिन्ह आहे. का एवढी जोखीम त्या पायलटनं कशी घेतली, त्या संबंधित अधिकाऱ्यानं कशी?